माझं नाव विजय गायकवाड, राहणार तेलवाडी, तालुका पैठण. मला जानेवारी महिन्यामध्ये अटॅक आलता पॅरालिसिसचा. आम्ही खूप उपचार घेतले पण इतर दुसरीकडं, पण ज्यांनी इथला पैठणचा दवाखाना तर आम्हाला आमच्या चुलतीला झालता याच्या अगोदर, ते इथं शंभर टक्के क्लिअर झाले ते. त्यांनी आम्हाला सांगितलं, मग आम्ही इथं आलो लगेच. मला बी चालता येत नाही, व्हीलचेअरवर आणलं होतं मला, पण तीन चार दिवसामध्ये चालता यायला लागलं मला इथे. सर मॅडम खूप चांगले आहेत.
तिकडे गेलो, भरपूर दवाखाने पाहिले, काय आम्हाला तिथं काय गुण नाही आला. मग यांची माझी सासू, चुलत सासू होत्या, त्यांनी सांगितलं का चांगला दवाखाना आहे, जाऊन पहा. मग इथं आलो आम्ही, यांना व्हीलचेअरवरच आणलं होतं, चालता येत नव्हतं काही नाही. मग इथं आल्यावर यांना दोनच दिवसात चालायला लावलं मॅ सरनी मॅडमनी, काठीवर चालायला लागले. आम्ही आता दहा दिवसाची ती ट्रीटमेंट घेऊन आम्ही दुसऱ्यांदा डबल इथं आलो ट्रीटमेंट घ्यायला. आता यांच्यात बराच फरक पडलाय, चांगला वाटलाय आम्हाला, चांगला दवाखाना आहे. माझ्या मिस्टरला चांगला गुण आलाय, चांगला म्हणजे चांगलं आहे दवाखान्याची ट्रीटमेंट, चांगले सर लोक मॅडम काळजी घेतात, चांगले व्यवस्था आहे, चांगलं हे करतात.
उपचार खूप चांगले इथले.
आमच्या सासूबाईला इथंच गुण आला आणि एकदम चांगले झाले. त्यांनी ट्रीटमेंट घेतल्या वेळेच्या वेळेला एकदम क्लिअर झाले. त्यात आता सध्याला ड्युटीला जात्यात, चांगलं इकडं तिकडं फिरतात, चांगला त्यांना फरक पडला इथं आल्यावर. आणि आमचे बी यांना बी चांगलं हे झालंय, चांगलं म्हणजे उपचार चालू आहेत आणि सगळे काळजी घेतात, चांगला दवाखाना आहे, चांगलं आहे सगळं.